श्रद्धा तू काय करायलीस?
हाय माती खेळली
कुठं आलीस तू?
फाळगावला
फायगावला कोण असते?
कांचा मामा
आणखी आणखी कोण असते?
आणखीन विष्णू मामाची आई विष्णू कांच्या मामाचे आई
विष्णू माम
हं
विष्णू मामा कांचा मामा
कांच्या मामा
बर.
विष्णू मामाचे पप्पा कांच्या मामाचे पप्पा
आणखी
अं, आणखीन आपली आर्या असती
हं, आणखी
आर्या असती नवी मावशी असती
हां
तुम्ही ते व्हिडिओ बघितला नाही का आम्ही आम्ही बघा आम्ही गाडी गाडी खेळू
वैष्णव वैष्णव वैष्णवी मावशीचे पप्पा वैष्णवी मावशीचे पप्पा आहेत
हां आणखी
आणखीन आणखीन आता ते आर्या आर्याची बहीण आहे
आ, तुम्ही ते व्हिडिओ बघितला नाही का आम्ही ते उशी गाडी उशी उशीचे गाडी गाडी खेळ
ऐंशे पुन्हा ऐंशे ऐंशे पुन्हा ऐंशे.
गाडी गाडी खेळू लागलो अशी अ, अशी उशी धरली आणि अशी मागे सटकलो उशीनं बघितला का तू तुम्ही ते व्हिडिओ?
हां बघितला.